ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जालन्यामधून एक मोठी बातमी येते. मनोज जरांगेंच्या बैठकीमध्ये अचानक मधमाशांनी हल्ला केलेला आहे. बैठकीमध्ये आलेल्या अनेकांना मधमाशांनी चावा घेतल्याची बातमी समोर येते आहे. मनोज जरांगेंना तत्काळ समन्वयकांनी तिथून बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे काही काळ बैठकीच्या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची बैठक सुरू होती आणि त्या बैठकीदरम्यानच मधमाशांनी हल्ला केला आणि त्यामुळे बैठकीतल्या उपस्थित काही लोकांना मधमाशांनी चावाही घेतला. मात्र मनोज जरांगे पाटील यांना तिथल्या समन्वयकांनी वेळीच बाहेर काढलं. या सगळ्यामुळे बैठकीच्या ठिकाणी काही काळ गोंधळाचं वातावरणही निर्माण झालेलं होतं. या संदर्भात अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी रवी मुंडे आपल्यासोबत आहेत. रवी, नेमकं काय घडलंय?
साधारण दहा मिनिटापूर्वी antarwali सराटीतील मनोज जरांगे यांचे जे सहकारी आहेत सरपंच, त्यांच्या शेतामध्ये एक बैठक मनोज जरांगे यांनी आयोजित केली होती. मराठवाड्यातले काही निवडक आंदोलक समन्वयक या ठिकाणी येणार होते. बैठक सुरळीत सुरू असताना त्या ठिकाणी अचानक मधमाशांचं मोहोळ उठलं आणि मधमाशांनी हा हल्ला केला. खरं तर तो किरकोळ स्वरूपाचा होता असं म्हणावं लागेल, पण अनेक आंदोलक तिथे सैरभैर झाले. तिथे मनोज जरांगेंना सुद्धा काही सहकार्यांनी त्यांनी बाजूला सारलं. आता थोड्या वेळानंतर दुसरीकडे ही बैठक घेण्याची शक्यता आहे. मात्र ते अचानक हे सगळं प्रकार झाल्यामुळे त्या ठिकाणी मोठा गोंधळ उडालाय. काही जणांना मधमाशांनी चावा घेतल्याची सुद्धा माहिती आहे, काही जण जखमी झालेली अशी देखील माहिती कळत आहे. मात्र मनोज जरांगे हे सगळे सुरक्षित आहेत. त्यांच्या सहकार्यांनी त्यांना सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणाहून हलवलेलं आहे. आता antarwali sarati गावामध्ये ही बैठक होण्याची शक्यता आहे. कालपासून ह्याची तयारी सुरू होती.
नक्कीच, त्यामुळे काही काळ या बैठकीमध्ये गोंधळही निर्माण झालेला होता. रवी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती.